श्री स्वामी समर्थ. राशीचक्रातील तिसरी रास म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीचा बुध हा राशीस्वामी असतो. वायुतत्वाचं प्राबल्य असून थोड्या प्रमाणात पित्त आणि कफ वृत्ती यांना असते. यांचं शरीरात छाती, बरगड्यांवर नियंत्रण असून प्रतिकात्मक स्वरूप म्हणजे स्त्री पुरुषाची जोडी आहे. थोडक्यात स्त्री पुरुष स्वभावाचं एकत्रीकरण होणारं रसायन म्हणजे संपूर्ण मिथुन राशीचं व्यक्तिमत्व असे म्हणता येईल. यांच्या द्विस्वभावाची प्रचिती पदोपदी या राशीच्या आसपासच्या व्यक्तींना येत असते. संवेदनशीलता, चंचलता, विकारहीन, तार्किक, लोकांना मूर्ख समजणारे मिथुन राशीचे लोक असतात. आहाराच्या बाबतीत बोलायचं झाल्यास या राशीच्या लोकांनी पृथ्वीतत्व असल्याने मिळता जुळता म्हणजेच सगळ्या स्वादाचं मिश्रण घेतल्यास आरोग्याच्या कुठल्याच तक्रारी उद्भवणार नाहीत. म्हणजे थोडं तिखट, थोडं आंबट, थोड्या प्रमाणात गोड, तुरट अशा सगळ्याच चवींचा आस्वाद ऋतूप्रमाणे घ्यावा. मिथुन राशीचा अनुकूल ऋतू म्हणजे शरद ऋतू असतो. ऑगस्ट आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे महिने अगदी सगळ्याच बाबतीत उत्तम जाणारे असतात. मिथुन राशीच्या व्यक्तींचं डोकं हे सर्वात प्रभावी मानलं जातं. विविध विषयात एकसारखाच इंटरेस्ट बाळगत या व्यक्ती दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरच्या हावभावांना लगेच टिपून आपल्या हालचाली करणाऱ्या असतात. स्वतःला पूर्णपणे स्वातंत्र्य देणाऱ्या असतात. पण प्रत्येक बाबतीत संघर्ष हा यांच्यासाठी ठेवलेलाच असतो. ऐनवेळेवर नवीन बदलणारे नियम, अटी यांना सहन करावे लागतात. कधीकधी दुसऱ्यांच्या चुकांचं खापर का कसं कळत नाही, पण मिथुन राशीच्या व्यक्तींवर नेमकं फुटत असतं आणि काही बाबतीत उगीचच नियती यांच्या सहनशीलतेचा अंत बघत असते. आर्थिक स्थितीत सतत काहीतरी अनिश्चित असणं हे अनुभव असतात. प्रत्यक्षात अतिशय सुस्वभावी असूनही लोक यांना काहीतरी वेगळंच समजून यांच्या बाबतीत गैरसमज करून घेत असतात. तेव्हा तिथल्या तिथे स्पष्टपणा ठेवल्यास पुढच्या त्रासापासून वाचू शकतात. प्रेमसंबंधाच्या बाबतीत कधी अतिउत्कटता दाखवली तर कधी कधी साधी ओळखसुद्धा दाखवत नाहीत. असं काहीसं विचित्र स्वरूप यांचं असतं. मिथुन मनापेक्षा डोक्याने प्रेम जास्त चांगलं व्यक्त करू शकतात. तसंच मैत्रीच्या बाबतीतसुद्धा असतं. प्रत्येक भेटीत हे लोक आपल्या स्वभावाचे विविध पैलू उलगडून दाखवण्यात पटाईत असतात. एकाच वेळी वेगवेगळ्या व्यक्तीशी वेगवेगळ्या भूमिकेत वावरत असताना समतोल मात्र अगदी व्यवस्थित साधणारे मिथुन राशीचे लोक याचसाठी प्रसिद्ध असतात. थोडक्यात गोडी म्हणजे काय हे यांना आयुष्यात कधीही कळणारं नसतं. समाजाची सीमा, मर्यादा ज्या काही आखलेल्या असतात त्या सगळ्या तोडणारे हे एक वीर असतात. स्वतः भरपूर खाणे, दुसऱ्यांना आग्रहाने खाऊ घालणारे मिथुन राशीचे लोक चटकमटक, मसालेदार, तेलकट, तुपकट पदार्थावर इमानदारीने ताव मारणारे असून त्यांनी दुसऱ्यांना मात्र अतिआग्रह करणे टाळावेच, अन्यथा लोक उगीचच यांना टाळण्याची शक्यता असते. जेवणात यांचे लिंबू, चटणी, कोशिंबीर, दोन भाज्या, लोणचं, परत आणखी असं जरी असलं तरी थोडी मर्यादा ठेवल्यास सगळं काही आरामात पचू शकेल. यांचा मूड सांभाळण्यात जोडीदाराची बिचारा किंवा बिचारीची सत्वपरीक्षाच असते. अगदी सगळ्याच बाबतीत क्षणात हसतील तर क्षणात रडतील. रडल्यावर आपणच माफी मागत बसतील. समोरच्याने आपल्याला माफ केलं की नाही याचा खटाटोप हे लोक करत बसत नाहीत. तेव्हा प्लीज समोरच्या व्यक्तींची इतकी गोची करू नका. यांनी कोणती विशेष काळजी घ्यायची तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यात सात्विक, तेलकट व तुपकट आहार घेतल्यास स्वतः आणि इतरांनासुद्धा खुश ठेवू शकाल. मार्च ते मे महिन्यात सलाड, तुपाचा जास्त वापर केल्यास पोट आणि स्नायू दौर्बल्यापासून स्वतःला सांभाळू शकाल. मे ते ऑगस्ट महिन्यात थंड, गोड आहारात समाविष्ट केल्यास डोकेदुखी, अपचन, मुखरोग यापासून सुटका मिळवू शकाल. समोरच्याकडून केव्हाही अपेक्षा ठेवताना थोडा वेळ काळाचा विचार करत चला, कारण तुमच्यासारखेच गुटगुटीत आणि चटपटीत सगळेच नसतात. तुमच्यासारखा पटकन मूड बदलण्याचा सगळ्यांचा स्वभाव नसतो, हे थोडं लक्षात घ्या. एकावेळी सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचा मूडी स्वभाव तुम्हाला एका जागी एकाच काम स्थिर ठेवत नसतो, पण अशा स्वभावाने तुमचं कोणाशीच नीट राहत नसतं. तुम्ही अतिशय विनोदी आहात, पण थोडं काळवेळ बघून तारतम्य ठेवल्यास इतरांचे गैरसमज टाळू शकाल. तुमच्यासाठी आरोग्यदायी आणि भाग्योदयी करायचे काही उपाय. घरात ॲक्वेरियम ठेवू नका. सूर्यासंबंधी उपाय करावेत. सूर्याची सेवा करावी. घरात आजूबाजूला झाडे, कुड्या शक्यतोवर ठेवू नकाच. भिजलेले मूग पाखरांना खायला द्या. डाव्या हातात कुठल्या ना कुठल्या रूपाने चांदी धारण केल्यास शुभफळ प्राप्त होऊ शकतील. कोणतेही महत्त्वाचे निर्णय म्हणजे प्रेमासंबंधी, मैत्रीसंबंधी किंवा इतर बाबीसंबंधी घ्यायचे असल्यास उत्तर दिशेला तोंड करून घेऊ नका. तुम्ही नेता, पुढारी, कूटनीतिज्ञ, राजकीय क्षेत्र, सिनेमा, काव्य, नाटक या क्षेत्रात आपल्या प्रतिभेचा ठसा उमटवू शकाल. आता बघा, या लोकांनी उपासना कोणती करायची तर ओम भू बुधाय नमः, ओम भू बुधाय नमः हा मंत्रजप फायदेशीर ठरेल. तसेच उजव्या करंगळीत पाचू चांदीत धारण केल्यास उत्तम वाणी, व्यापार यात अपेक्षित यश मिळू शकेल. लक्ष्मीप्राप्तीसाठी सुद्धा पाचू फलदायी ठरतो. आता दान काय करायचे तर मूग, हिरवा चारा, चांदी, निळं वस्त्र, सुवर्णदान केल्यास बुधाची शुभ फळं तुम्हाला मिळू लागतील. आता मैत्री कोणाशी कराल तर गुरु राशीवाल्या लोकांशी, रवी आणि सूर्यप्रधान व्यक्तींशी मैत्री करायची. संबंध चिरकाल तुमचे टिकू शकतील. राशी संबंधी माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.